मी आज एकटीच चालले होते बाहेर. बाहेर तर कुठं, थांबा सांगते. तर मी चालले होते केजला, तर एकटीच चालले होते आणि हे बघू शकता, माझ्या हातात होती तलवार. तर मी तलवार घेऊन केजला कशासाठी चालले होते? तर ॲक्च्युली मला करायचं होतं जिजाऊचा मेकअप आणि आमच्या इकडं काही एवढं छान कोणी पार्लरवालं नाही आहे, तुम्हाला माहिती असेल नसेल माहीत नाही. तर एक केजला पार्लरवाल्या मॅडम आहेत, तर मी त्यांच्याबद्दल ऐकलं होतं. त्यांचे नेल्स आर्ट पण झालेले. आपल्या इकडं जास्त कोणाचं नेल आर्ट तर झालेलं नसते, त्यांचं ते पण झालेले. आणि पार्लरचा मेकअप पण म्हणजे खूप छान करतात, मेकअप, ब्रायडल मेकअप हे ते मी ऐकलेलं होतं. तर म्हणलं चला यांच्याकडं जाऊया. केज असं पण आमच्यापासून एक तासाच्या डिस्टन्सवर आहे. तर इकडं मला चव्हाण साहेब सोडायला आले होते बस स्टँडला, कारण मला बसमध्ये एकटीला कळते नाही कळते. सो म्हणले मी तुला बसमध्ये सोडतो, मग तिथून जातो आणि ये वापस. तर वाटामध्ये बस थांबली होती नाश्त्यासाठी. सो मी घरी येऊन काहीच नव्हतं खाल्लं, कारण निघलेच होते लवकर. मी उठलेच ते 8:30ला, त्याच्यानंतर अर्धा तासात आवरला आणि 9ला निघाले. तर बघू शकता, फायनली मी पोहोचले केजच्या बस स्टँडला आणि त्या मॅडम घ्यायला आल्या मला. तर त्याच्यानंतर हे बघू शकता, हे होतं त्यांचं सलोन, ब्युटी सलोन पार्लर. तर इथं किती मस्त असं नेल आर्टचं साईडला सगळ्या काय म्हणतात त्याला, नेल पेंटसारखं काहीतरी होतं, नेल पेंटच होत्या वाटतं. तर त्या होत्या. तर त्यांनी मला फर्स्ट म्हणजे माझा मेकअप पण करायचं होतं. त्याच्या पहिले गेल्या गेल्या माझे नखं खूपच खराब होते नाही का, म्हणजे मी नीट नेल पेंट पण नाही लावत, तुम्हाला दिसतच असेल पहिल्या व्हिडिओमध्ये वगैरे. तर ते खूप खराब होते, तर ते प्रॉपर सेट केले, समोरून कटबीट ते तसल्या तसल्या अशा असे करून केले. आणि त्याच्यानंतर नेल पॉलिश हे बघू शकते, अशा असे करून सगळी त्याच्यावरची घाण काढली, नेल पॉलिश काढली, एकदम सुंदर केले. आणि त्याच्यानंतर मला कलर विचारला, तर मला तो कलर आवडला, तर मी तो कलर लावायला सांगितला. आणि आर्टिफिशियल नखं पण बसवतात, पण त्याला खूप वेळ लागतो ना, म्हणजे तरी अर्धा एक तास लागत असेल. पण मला इकडं सारखं पाण्यात काम करावं लागतं, आमचा शिवांश धरू धरू तोडील, म्हणून मी माझे जे ओरिजिनल होते का त्यालाच नेल आर्ट केलं होतं. एकदम सिम्पल केलं होतं, कारण मला माझं असं बी टिकत नाही आणि फक्त फोटोशूट करायचं होतं ना म्हणून. तर बघू शकता, खूप सुंदर केलं होतं, खूप मस्त केलं होतं. आणि ह्या मॅडमना क्लास पण घेत आहेत नेल आर्टच्या, कारण त्यांनी पुण्याला केलेलं आहे ते. तर मी विचारलं सगळं, तर पुण्याला त्या शिकून आलेल्या आहेत आणि आपल्या इकडं जास्त कोण करत नाही आणि जास्त तसे सलून पण नाही आहेत, पण त्यांच्याकडं आहे आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये करतात त्या. तर बघू शकता, त्यानंतर त्यांनी माझा मेकअप करायला सुरुवात केली आणि खूप लवकर मेकअप केला. ब्राईडचे पण खूप मेकअप ऑर्डर असतात त्यांना, मी पाहिलेले. सो मी म्हटले यांच्याकडेच करायचा म्हणून. तर मी एवढ्या लांबून आले होते. जर केजचं कोणी असेल ना, तुम्हाला ब्रायडल मेकअप म्हणा किंवा नॉर्मल फोटोशूटसाठी किंवा नेल आर्टचे क्लास लावायचे असतील, तर नक्की यांच्याकडे लावा. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते माझं पूर्ण लुक.